निंबोडी या गावात आहे. खेड जिल्हा परिषद गटातून उमेदवार गणेश धायगुडे हे या गटात राष्ट्रवादी ह्या चिन्हावर उभे आहेत. त्यांच्या प्रचारार्थ काही महिला, काही नागरिक त्यांचा प्रचार करतात आणि ह्या प्रचाराला कसा प्रतिसाद मिळतोय हे आपण प्रचार करणाऱ्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काय मंडळी आहेत, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय नागरिकांचा?
मी जगन्नाथ जयराम शेळके, निंबोडी, चेअरमन, विकास सेवा सोसायटी निंबोडी. तर जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार गणेश धायगुडे हे आणि पंचायत समितीच्या उमेदवार वंदनाताई धायगुडे हे दोघेही आम्ही राष्ट्रवादीच्या चिन्हातून लढवत आहोत. तरी त्यांना दोघांनाही निंबोडीतून जास्तीत जास्त मताधिक्याने त्यांना मतदान करून येणाऱ्या नऊ तारखेला त्यांनाच्यावरती कसा गुलाल उधळण्याचा आम्हाला हे मिळेल तर जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करीत आहे.
तुम्ही प्रयत्न तुम्ही काय प्रचार करताय का निंबोडीत किंवा इतर गावात?
आम्ही निंबोडीतच सोडून अख्ख्या तालुका, आमचा गट जिल्हा परिषद गट खेड या ठिकाणी आणि आमच्या गाणामध्ये दोन्ही ठिकाणी आमचा सर्व दोन्ही उमेदवाराचा आम्ही प्रचार करत आहोत.
हम्म. हम्म. मग आहे का लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
अतिशय प्रतिसाद उत्तम आहे, कारण का आत्तापर्यंत जे आबाने दहा वर्षामध्ये जी विकासाची गंगा हाती दोरा घेतलेली आहे त्याच्यामुळं कोणाला जास्त लोकांना सांगण्याची जास्त काही आवश्यकता भासत नाही.
हम्म. काय विकास कामांचं कसं काय निंबोडी निंबोडीमध्ये
शंभर टक्के निंबोडी आबाने जवळजवळ चाळीस बेचाळीस लाखाची ह्या ह्या वर्षामध्ये निधी टाकलेला आहे आबाच्या.
हम्म. कुणाच्या माध्यमातून? नाही, आबांच्या माध्यमातून पण गेलं कोण आबांच्याकडे?
नाही, गणेश असतील, निंबोडीतले सर्वच काय आमच्या राष्ट्रवादीची सर्व पार्टी असेल, सर्वांच्याच माध्यमातून हा निधी दिलेला आहे.
हम्म. म्हणजे गणेशच्या माध्यमातून आबांना निधी दिला तुमच्या गावात. काय काय कामं झालीत?
स्मशानभूमीचं झालं, वाघमोडे वस्तीचा रस्ता झाला, खेड बुद्रुकचा रस्ता झाला, परत सरकारी दवाखान्याचं बांधकाम चालू आहे, स्मशानभूमीचं रस्त्याचं बांधकाम चालू आहे, महादेवाचा सभा मंडप चालू आहे, काय भरपूर कामे झाली.
हम्म. म्हणजे तालुक्यातून म्हणजे तालुक्यात म्हणण्यापेक्षा तुमच्या गटामध्ये लोकांचा, नागरिकांचा प्रतिसाद चांगला आहे असं म्हणायचं.
आहे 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 नाही काय अडचण.
आता माझ्यासमोर सोबत काय महिला आहेत त्यांनाही विचारू, कसा ताई प्रतिसाद मिळतोय लोकांचा?
प्रतिसाद एकदम छान आहे.
हम्म.
अं, जसे अजितदादा कामाचा माणूस होते तसे आम्ही प्रत्येकाकडे गेले की ते म्हणतात गणेश बापू हे कामाचा माणूस आहे, आम्ही त्यांनाच निवडून देऊ. असं सगळ्यांकडून पॉझिटिव्ह वातावरण भेटत आहे.
आतापर्यंत अं, तुम्ही सकाळपासून सुरुवात केली, कुठून आणि कशी?
हो, आम्ही पहिलं गावच केलं आहे आणि आता गावातून मुकदममाळा एवढं झालेलं आहे आमचं.
आता रोज तुम्ही प्रचारात अ, फिरताय, कसा लोकांचा, नागरिकांचा, महिलांचा कसा प्रतिसाद आहे?
हो, लोक महिलांचा आणि लोकांचा एकदम छान प्रतिसाद आहे. सगळे म्हणतात ते कामं झाले आहेत, आम्ही गणेश बाप्पांना बाप्पूंनाच निवडून देणार. आणि वंदनाताई आहेत, गणेश बाप्पू आणि वंदनाताई दोघांना निवडून देऊ आणि घड्याळाच मत करू असं सगळ्यांचं मन म्हणणं आहे.
कसा अ, लोकांचा, नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय, महिलांचा?
प्रतिसाद एक नंबर आहे. छान प्रतिसाद आहे.
त्यांच्याकडून काय सांगण्यात येतंय? अ, प्रतिसाद कसा मिळतोय? प्रचार चालू आहे जोरदार.
अ, घरोघरी गेलं की ग- गणेशचं काम दिसतंय आपल्याला आणि माणसांच्या अ, बोलण्यातनं आणि त्या त्यांची तळमळ ही आपल्या गावचा विकास होण्यासाठीचा अ, त्यांचं म्हणणं असतं प्रत्येक गोष्टीत की गणेशने कसं काम केलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक पदाधिकाऱ्याने कसं काम केलं पाहिजे. आणि आबांच्या मार्फत या गावाला जवळजवळ किती पंचेचाळीस ते पन्नास लाखाचं काम झालेलं आहे आणि पुढचे बी सभा मंडप वगैरे असं काम अ, निधी मंजूर झालेला आहे, ते काम पेंडिंगला पडलंय. पण झेडपी झेडपीचं आपलं इलेक्शन लागलं आणि वंदनाताई धायगुडे आणि गणेश बाप्पू धायगुडे यांचं जर चांगल्या मताधिक्याने ते निवडून आले तर यापेक्षाही उत्कृष्ट काम ते करून दाखवू. आणि असं नाही की अ, दुसऱ्या पार्टीचे आपण म्हणतात की एवढं हे करू, तेवढं हे करू, तेवढं अ, इतका निधी देऊ, तितका निधी देऊ. मग तुम्ही अ, मागच्या पंचवार्षिकमध्ये झेडपीच्या असो किंवा पंच पंचायत समितीच्या असो त्यावेळेस का केला नाही? तुम्ही मत मागतानाच का तुम्ही म्हणता की आम्ही वीस कोटीचं करून, चोवीस कोटीचं करून, पंचवीस कोटीचं करून?
आता तुम्ही मत मागताय, शे- तुम्हाला शेतकऱ्यांच्याकडून काय विचारलं जातंय का प्रश्न?
शेतकऱ्याकडनं अ, त्यांचं फक्त एवढंच की बाबा आपल्या म, रानात, घरात, घरापर्यंत रस्ता आला पाहिजे, प्रत्येक सुखसुविधा मिळाल्या पाहिजे, पाणी पुरवठा ज- जागच्या जागी मिळाला पाहिजे, तर ते सर्व झालेलंच आहे.
ठीक आहे, तर अशा आपण अ, प्रतिक्रिया बघितल्या प्रचारार्थी. बरोबर पण अ, आहेत अ, खेडगावच्या, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ते पण अ, प्रचारात अ, आहेत. अ, काय सांगाल?
अ, जेवढा चाळीस वर्षे विकास नसेल झाला तेवढा पाच वर्षात आम्ही आमच्या पद्धतीने गणेश बाप्पूंच्या मार्गदर्शनाखाली आणि आबांच्या सहकार्याने त्यांनी खूप म्हणजे विकास केलेला आहे की आजपर्यंत आम्ही तर समजा सून म्हणून इथं आलेलो आहे, पण आमचे
हम्म. नाही, शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांच्याकडून तुमच्या प्रचाराला कसा प्रतिसाद मिळतोय?
सगळ्यांच्या सगळ्यात चांगला आहे. म्हणजे आतापर्यंत आम्ही असा प्रचारच बघितला नाहीये की सगळी प्रचार सभा प्रचार हा लेडीजनेच हातात घेतलाय आणि शेतकऱ्यांनी घेतलाय.
हम्म.
ज्यांच्याही तुम्ही घरी जाताल तिथे गणेश बाप्पूशिवाय नावच नाहीये. आणि आत्ता तर ही संधी आहे की अजूनही ह्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला वंदनाताईंच्या मार्फत आणि बाप्पूंच्या मार्फत आपल्याला आता पूर्ण गट हा आपल्याला सुधारायचा आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
तिकडे का नाही थांबलं?